आपण करायची बटाट्याची साधी सोपी सरळ भाजी, म्हणजे बटाट्याची कचऱ्या. बटाटे असे चिरून घ्यायचे, त्यानंतर मोहरी, कढीपत्ता व हिंग साहित्य. ह्या भाजीला तेल थोडं जास्ती लागते. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात मोहरी, हिंग व कढीपत्ता हे सर्व फोडणीला टाकायचे. मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यात चिरलेले बटाटे घालायचे. सर्व असं मिक्स करून त्यानंतर आपण त्याला शिजायला एक झाकण झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण भाजीला एक चार चार चमचे तिखट घालायचं व थोडं मीठ घालायचं व ते सगळं मिक्स करायचं चांगलं. वाफ येऊ द्यायची. ही झाली आपली बटाट्याची तळासाण किंवा ह्यालाच कचऱ्या बटाट्याच्या किंवा भाजी अशी म्हणतात.